आणि एकंदरच ही एवढी मोठी लढाई जी मनोज दादानी आपल्या समाजासाठी केली त्याच्या ते त्यांना अपेक्षित अशी सर्व कागदपत्र ही सरकारने मनोज दादा आहे आणि त्यांना विनंती केलेली आहे की आपण जे आता आपलं जे उपोषण आहे ते जी जी मागे घ्यावं त्यांनी सर्व कागदपत्रांची खात्री केलेली आहे परंतु त्यांचं म्हणणं असं सुद्धा होत की ज्या शिंदे साहेबांनी सातत्याने माझ्याशी संपर्क साधला आणि हे काम करण्यामध्ये त्यांनी खरोखर आपल्याला मदत केली त्यांनी समाजाला भेटायला आणि माझं उपोषण शोधण्यासाठी स्वतः तिथं यावं आणि नंतर त्यांच्या हस्ते मी आपलं उपोषण शोधे तर मगाशी मी आणि आमचे उपनगरचे पालकमंत्री लोढा साहेब सर्वांनी त्यांच्याशी चर्चा केली आणि मुख्यमंत्री महोदयांची सुद्धा दादांचं बोलणं झालं आणि त्याप्रमाणे उद्या सकाळी आठ वाजता स्वतः मुख्यमंत्री मनोज दादांचं उपोषण सोडण्यासाठी इथं येणार आहे आणि त्यांच्या हस्ते त्या ठिकाणी न्यूज त्यांनी जे समाजासाठी काम केलेलं आहे एका दृष्टीने हा विजय आहे आणि तो विजय साजरा स्वतः मुख्यमंत्र्यांच्या हस्ते त्यांनी न्यूज देऊन

ताबडतोब प्रमाणपत्र वितरित करण्यात यावे ही प्रक्रिया सुरू झाली सत्तावन्न लाखांपैकी सदोतीस लाख प्रमाणपत्र वाटप करण्यात आले डाटा सुद्धा आपल्याला ते आता थोड्या दिवसात देणार कसे डाटा प्रक्रिया म्हणजे त्यामुळे तेही त्यांनी मान्य केले आणि आपला सगळ्यात मोठा मुद्दा होता की ज्याचे नोंद सापडते त्यांच्या सगळ्या स्वराज्यासाठी आद्यदेश तुम्हाला पारित करावा लागेल

आपल्या मुंबई हाय सिनियर वकील सगळे एकोणतीस बावीस त्यांनी यांनी शब्दाना शब्दांना शब्दाची शब्दाचे अपील केले त्यानंतर आपण बाहेर पडले दोन वेगळ्या वेगळ्या बैठका पाहिजे नंतर मोदयांच्या वेगळ्या सचिव बांधवांच्या वेगळ्या आणि वकील बांधवांच्या आमच्या वेगळ्या असं वेगळ्या वेगळ्या करून आपल्याला जो अध्यादेश काढला होता जो दौऱ्याचा त्याच्यामध्ये घ्यायचे होते ते आपण घेतलेले

प्रचंड जमीन दिसत आहे यासाठी समितीने मुदत वाढवून आणखी चार महिने आपण त्या शोधायच्या तिथे जास्तीचा वेळ हा मराठवाड्यात जास्त समितीला द्यायचा त्याच्यासाठी समितीला सुद्धा मुदत वाढ देण्याचं पत्र सुद्धा काढले सगळे पत्र आपण घेतले म्हणजे असं कोणी काही नाहीये सगळे पत्र सगळे शासन निर्णय सुद्धा घेतले आणि ती काम आता करणार त्यावरती या वंशावळी जोडायचा पाचवा मुद्दा आहे तेही आपण शासन निर्णय घेतलाय वंशवित वाढण्यासाठी तालुका स्तरावर समिती स्थापन झाला की आता शिंदे समितीकडे देऊन त्याला याच्यामध्ये कसं घेता येईल काय ते रुपांतर करता येईल त्याच्यासाठी अठराशे चौऱ्याऐंशी ची जनगणना होती त्याचा स्पष्ट होऊन आहे कुंडी म्हणून

पर्यंत आपण आंदोलन करतो तोपर्यंत आपण फक्त पक्ष कोणता असतो सत्ता झाली असं किंवा विरोधी विरोधक असतो आता आपला आणि त्यांचा कोणाच असतो ते विरोधी पक्ष असो किंवा सत्ताधारी झाली असतो त्यांचा विरोध संपतो आपण समाज म्हणून काम केले आतापर्यंत आजपर्यंत आजपासून आपण ते कोणत्या पक्षाचा आरोप विचारत वर्षाला मराठा आरक्षण विरोधक आता आपलं काम हे होतं म्हणून आपण विरोध करतो मराठा समाजाच्या पोरांचं कल्याण होतं हे आपल्याला लावाचा खरा किंवा आपण निश्चित आजपासून आपल्या पक्षांशी विरोधाचा संपलेला आहे समाज म्हणून तुमच्या वैयक्तिक काय असेल त्याच्याशी मला देणं घेणं नाही पण समाज म्हणून आपला विषय संपला तर कुणीतरी जबाबदार असावं मंत्री महोदय हे ही उद्या येतो जेव्हा त्या हाताने मी घेऊ आज स्वीकारलं आपण पण सकाळी सात वाजता इथं आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकात सगळ्याला जमायचं आपल्या सगळ्या बांधवाला त्यांच्या हाताने तुझं आपण पत्र घेणार आणि तुझं स्वराज्य तू ते करून तू हे ते पत्र

असं विचारून लागलो त्यांना सगळे पत्र तुझा दाखवले समाज इथे एक दिवस सध्या समाज त्यांना सगळे दाखवले त्यानंतर ते म्हणले हो मला मुख्यमंत्र्यांना बोलवायचं आहे का तुम्ही बोलवा म्हणत असले तर बोलव कोणाला आरडा ओरडा करून चालणार नाही कारण माझी तर सगळ्यांनी होकार केलेला आहे तुमचा होकार हे का जबाबदारी म्हणून एक राज्याचे प्रमुख आहेत त्यांच्या हाताने घेऊन तो उपशेष वाढायचा ते भाग वेगळा आहे परंतु आपला जे अपेक्षित ते सगळं अपेक्षित झाले सगळं अपेक्षित आपलं आता झालेलं आहे त्याच्यामुळे आपण आता उद्या त्याला सकाळी त्याने ज्यांनी फोट्या मारल्या होत्या त्या फोट्या फिट्या सगळ्या उठून उठून टाकून उद्या त्याला बोला टाकून आपण